च्या आग्रहास्तव तुम्ही ठेवणीतली ॲक्शन करून दाखवले मग नेमका इशारा कोणाला होता तो गोळी मारला?
माझा ॲक्शनचा रोख जो होता तो अ, निश्चितपणे या महिलांच्या योजनेमध्ये आडवे येणाऱ्यांच्यावरती होता, खटावमानच्या किंबहुना महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येणाऱ्यांच्यावर होता. तुम्ही म्हटला तर कुठे कुठल्या बाजूला होता तुम्हाला माहिती आहे, <laughs> त्यामुळं मी त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु समजने वालों को इशारा काफी होता. माझा रोख कुठल्या दिशेला होता तुम्ही बघितलेला आहे, त्यामुळे बिलकुल आपण अ, निश्चिंत राहा. इशारा जो आहे आणि निशाणा तो आहे तो योग्य ठिकाणी लागलेला आहे. हा,
जनते- जनतेला धोका देणाऱ्यांच्या आपण
कपाळावर टिंगुल.
भाऊ आणणार का?
आता अ, माझ्या बुक्कीची गरज भासणार नाही. आमच्या माता भगिनींची मूठ जे अ, मजबूतीनं अ, जी माता भगिनींची अ, मूठ तयार झालेली आहे, ज्या माता भगिनींची ताकद तयार झालेली आहे, आता टेंगाळाचा विषयच नाही, माणूसच घावणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महिला भगिनींचा अ, जो ताकदीनं आशीर्वाद आहे तो आशीर्वाद विरोधकांना वाहून घेऊन जाईल एवढंच सांगतो.
भाऊ, नवीन ज्या योजना आता महाराष्ट्र सरकारच्या आहेत त्याच्यामुळे आर्थिक दबावाला सामना करतो का?
नाही, मला एक कळत नाही की सरकारनं योजना आणली की ते त्याच्यावर आर्थिक ताण येतो.
सरकारनं कर्जमाफी केली पाहिजे म्हणून विरोधकच दंगा करतायत. सरकारनं गॅसचे दर कमी केले पाहिजेत म्हणून विरोधकच दंगा करतायत. सरकारनं योजना चालू केली पाहिजे, राहुल गांधी खटाखट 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 एक हजार रुपये द्यायला चालले होते तेव्हा सरकारच्या तिजोरीवर बोजा येत नव्हता. अनेक योजना सरकारच्या माध्यमातून येतात तेव्हा कुठला बोजा पडत नव्हता. आणि हजारो लाखो कोटी रुपये भ्रष्टाचाराच्या माध्यमातून बारामती फलटणपासून अनेकांच्या घरात पोचलेले आहेत, तेव्हा सरकारच्या तिरो तिजोरीवर बोजा पडत नव्हता. जेव्हा आमच्या बहिणींचा सन्मान होतो, गोरगरिबांचा पैसा गोरगरिबांच्या खिशात जातो, ज्याच्यामध्ये कुठलंही कमिशन नाही, पंधराशे रुपयेमधला पंधराशेच्या पंधराशे रुपये भगिनींच्या खात्यावर जातो, तेव्हा मला वाटतं वेदना व्हायचं कारण नाही. ही जी योजना आहे ती योजना डायरेक्ट सरकार टू महिला याच्यामधल्या आहे, तर मधल्या सावत्र भावानी गडबड करायचं काय कारण नाही. हे नातं घट्ट झालेलं आहे, त्यामुळं याचा इम्पॅक्ट, याचा परिणाम आपल्याला दिसेल. शेवटी एक आहे, वाजंत्री वाजवायचं काम करत असतात, आपण आपलं काम करायचं असतं. त्यांना कुठलीही योजना आम्ही केली तर ती कधीच मान्य नसते, आणि जर केली नाही तर का केली नाही ही भूमिका ती घेणारी मंडळी आहेत. त्यामुळं अशा लोकांच्यावर जास्तीचं लक्ष देऊ नये असं माझं मत आहे. सरकार मजबूत आहे, विकासासाठी मजबूतीनं पैसा आपण बघतो, एवढा मोठा विकास होतोय तेव्हा मजबूत पैसा विकासासाठी आहे, तसाच मजबूत पैसा योजनासाठी आहे. एवढंच या ठिकाणी सांगा.
जवळपास चार ते पाच जण तुमच्या विरोधात.
असं तुम्हाला वाटतंय की ते इच्छुक आहेत. प्रत्येकजण आपला आपला मार्केट वाढवण्याचा, रेट वाढवण्याचा प्रयत्न करतोय. तिकीट कुणाला मिळेल जवळजवळ निश्चित झालेलं असेल त्यांच्याकडे, फक्त आपला रेट वाढवून माझा खर्च जास्ती झालेला आहे, मला कसं काय थांबता येईल, मला पुढे जाता जायला लागेल, मग झालेला खर्च तरी किमान मिळावा, त्यासाठी अनेक लोक आपलं खटपट, शेवटची खटपट धडपड करतायत. पण मागच्या वर्षी असेच उमेदवार आले होते आणि शेवट.